एक आई इतकी निर्दयी कसं काय असू शकते असा कोणी विचारही करू शकत नाही. मात्र गोंदिया जिल्ह्यात जी घटना घडली ती संपूर्ण परिसर हादरवून टाकणारी होती. येथे एका महिलेने आपल्या 20 दिवसाच्या बाळाला वैनगंगा नदीत फेकून देत त्याची हत्या केली. ही घटना 17 नोव्हेंबर रोजी घडल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौकशीसाठी मुलाच्या आईला ताब्यात घेतले. तिची कठोर चौकशी केली तेव्हा तिने सुरुवातीला पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. माझे मूल एका अज्ञात व्यक्तीने चोरले असं म्हणत तिने पोलिसांची दिशाभूल केली. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवल्या असता तिने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. तिने आपल्या जबाबात सांगितले की तिला नोकरी करायची होती, स्वतंत्रपणे जीवन जगायचे होते. परंतु याऐवजी तिला आता घरीच राहून तिच्या मुलाची काळजी घ्यावी लागली असती असं तिला वाटू लागले. म्हणून तिने आपल्या 20 दिवसाच्या बाळाला वैनगंगा नदीत फेकून त्याची हत्या केली. दरम्यान या घटनेने एक जन्मदाती आई इतकी स्वार्थी आणि निर्दयी कसं असू शकते याबाबत परिसरात खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आईवर गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे.